आजचा विषय सुरू करण्याआधी एक किस्सा सांगते. विधानसभेचं सत्र बोलवण्यासाठी तारखा ठरवण्याचा अधिकार फक्त कॅबिनेटला असतो. पण या राज्यात अनेक वर्ष एकाच पक्षाचं सरकार असल्यानं वरिष्ठ अधिकारी नेत्यांच्या सल्ल्यानं स्वतःच अधिवेशन बोलवण्यासाठी तारीख देतात आणि राज्यपालांकडे तसा प्रस्ताव पाठवतात. पण राज्यपालांनी मात्र अधिकाऱ्यांच्या क्षमतेवर प्रश्न उपस्थित करत सेक्रेटरींना विधानसभा सत्र बोलवण्याचा अधिकार नसल्याचं सांगितलं. त्यानंतर राज्य सरकारला कॅबिनेट बैठक बोलवावी लागली आणि विधानसभा अधिवेशनासाठी तारीख जाहीर करून ती राज्यपालांकडे पाठवावी लागली. त्यानंतर राज्यपालांनी कॅबिनेटच्या शिफारसीनुसार विधानसभेचं सत्र बोलावलं. पण कॅबिनेटकडून एक चूक झाली. सात मार्च दोन हजार बावीस दुपारी दोन वाजता सत्र बोलवण्याऐवजी सकाळी दोन वाजता सत्र बोलवलं गेलं. म्हणजे पी एम ऐवजी ए एम अशी छोटीशी चूक झाली होती. पण चीफ सेक्रेटरी यांनी राज्यपालांना फोन करून सत्र दोन ए एम ऐवजी दोन पी एम ला बोलवण्यात यावं अशी विनंती केली. राज्यपालांनी पुन्हा नियमांचा दाखला देत चीफ सेक्रेटरींना कॅबिनेटचा निर्णय बदलण्याचा अधिकार नाही असं सांगितलं. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांना फोन करून ती एक प्रिंट मिस्टेक असल्याचंही सांगितलं. पण राज्यपालांनी त्यांचंही ऐकलं नाही. शेवटी राज्य सरकारनं पुन्हा कॅबिनेट बैठक बोलवून नव्यानं प्रस्ताव तयार केला आणि सत्र बोलवण्यासाठी विनंती केली. राज्यपालांनी ती मान्य केली आणि ठरलेल्या तारखेला अधिवेशन बोलावण्यात आलं. हा किस्सा आहे पश्चिम बंगालमधला. असं बोललं जातं, बंगालमधील भाजप नेत्यांनी जेवढा त्रास मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांना दिला नसेल तेवढा राज्यपाल जगदीप धनखड यांनी एकट्यानं दिलाय. या किस्स्यावरून जगदीप धनखड हे नियम आणि कायद्याच्या बाबतीत किती आग्रही होते हे दिसून येतं. आता हेच जगदीप धनखड देशाचे उपराष्ट्रपती आहेत. उपराष्ट्रपती राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात, त्यामुळे सभागृह कायदा आणि नियमांप्रमाणे चालवण्यावर त्यांचा भर असतो. पण हीच गोष्ट कधी कधी त्यांना अडचणीत देखील आणते. नुकतंच राज्यसभेचं पावसाळी अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनात राज्यसभेच्या कामकाजापेक्षा जया बच्चन यांना जया बच्चन म्हणायचं की जया अमिताभ बच्चन असं म्हणायचं याची चर्चा जास्त झाल्याचं पाहायला मिळालं. जया बच्चन यांचं राज्यसभेच्या रजिस्टरमध्ये नाव जया अमिताभ बच्चन असं आहे. उपसभापती हरिवंश सिंग चेअरवर असताना त्यांनी तेच नाव उच्चारलं. त्यावरून जया बच्चन नाराज झाल्या. त्यांना फक्त जया बच्चन म्हणण्यात यावं अशी त्यांची मागणी होती. त्यानंतर देखील जया बच्चन यांच्या नावावरून अनेक वेळा हसी मजाक झाली. पण जया बच्चन यांना एका पॉइंट नंतर ही गोष्ट आवडली नाही. तेव्हा त्यांनी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांना ही गोष्ट बोलून दाखवली. जया बच्चन म्हणाल्या, मी एक कलाकार आहे, मला बॉडी लँग्वेज आणि एक्सप्रेशन्स समजतात, मला माफ करा पण तुमच्या बोलण्याचा टोन ठीक नाहीये. जया बच्चन यांच्या या वक्तव्यावर सभापती धनखड संतापले. धनखड म्हणाले, तुम्ही तुमच्या जागेवर बसा, तुम्हाला माहीत आहे की कलाकाराला दिग्दर्शकाच्या सूचनेनुसार वागावं लागतं. मी रोज रोज तीच ती गोष्ट सांगू इच्छित नाही. तुम्ही कलाकार असाल पण तुम्हाला चेअरचा अपमान करण्याचा अधिकार कुणीही दिलेला नाही.
धनखड यांच्या या वक्तव्यानंतर वाद अजूनच वाढला. जी गोष्ट एका छोट्याशा संवादामुळे संपू शकत होती तीच मिसकम्युनिकेशनमुळे वाढली आणि तिचं रूपांतर संघर्षात झालं. त्यानंतर जया बच्चन यांनी संसदेबाहेर माध्यमांशी संवाद साधला आणि सभापतींनी माफी मागावी अशी मागणी केली. त्याचसोबत विरोधक उपराष्ट्रपतींना हटवण्यासाठी प्रस्ताव आणणार अशाही चर्चा सुरू झाल्या. सभापती जगदीप धनखड पक्षपातीपणा करतात या कारणावरून त्यांना हटवण्यात यावं असा विरोधकांचा आरोप आहे. विरोधी पक्षातील राज्यसभेच्या जवळपास साठ ते पासष्ट सदस्यांनी उपराष्ट्रपतींना हटवण्याच्या प्रस्तावावर स्वाक्षरी केल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे विरोधक कधीही उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांना हटवण्यासाठी प्रस्ताव आणू शकतात असं बोललं जात आहे. हा प्रस्ताव जर ऑफिशियली मांडण्यात आला तर संसदेच्या इतिहासात पहिल्यांदाच विरोधी पक्ष उपराष्ट्रपतींना हटवण्याची प्रक्रिया सुरू करतील. पण ही प्रक्रिया पार कशी पडते आणि उपराष्ट्रपती यांना हटवण्याची प्रक्रिया नेमकी कशी असते? उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. त्यांना हटवण्यासाठी महाभियोग प्रक्रिया चालवावी लागते. उपराष्ट्रपतींना हटवलं की ते आपोआप राज्यसभेचे सभापती राहत नाहीत. त्यांना हटवण्यासाठी राज्यसभेत बहुमताने ठराव पास करावा लागतो. प्रस्ताव आणण्यापूर्वी चौदा दिवस आधी उपराष्ट्रपतींना नोटीसही द्यावी लागते. राज्यसभेची सदस्य संख्या ही दोनशे पंचेचाळीस आहे, म्हणजे बहुमतासाठी एकशे तेवीस सदस्यांची गरज आहे. सध्या राज्यसभेत दोनशे पंचवीस सदस्य आहेत. एनडीएकडे भाजपच्या शहाऐंशी सदस्यांसह एकशे एक खासदार आहेत, तर इंडिया आघाडीकडे सत्याऐंशी. अशा स्थितीत वाय एस आर काँग्रेसचे अकरा, बीजेडीचे आठ, अण्णा द्रमुकचे चार असे इतर तेवीस सदस्य महत्वाचे ठरतात. मात्र तीन सप्टेंबरला राज्यसभेच्या बारा जागांसाठी निवडणुका आहेत. सध्याच्या संख्याबळानुसार भाजपला किमान दहा जागा मिळतील, म्हणजे त्यांच्या जागा शहाण्णव होतील आणि एनडीएच्या जागा एकशे अकरा होतील. बारा सदस्यांच्या वाढीमुळे राज्यसभेत दोनशे सदतीस सदस्य होतील आणि बहुमताचा आकडा हा एकशे एकोणीस होईल. अशा वेळी बीजेडीचे आठ आणि वाय एस आरचे अकरा सदस्यांचा पाठिंबा भाजपसाठी महत्वाचा आहे. तो मिळाला तर जगदीप धनखड सेफ असतील. पण वाय एस आर काँग्रेस आणि बीजेडीने विरोधात मतदान केलं तर मात्र जगदीप धनखड अडचणीत येतील. पण तरीही इंडिया आघाडीचा जगदीप धनखड यांना हटवण्याचा प्रस्ताव पास होऊ शकत नाही, कारण उपराष्ट्रपतींना हटवण्याचा प्रस्ताव लोकसभेत देखील पास व्हावा लागतो आणि तिकडे एनडीएकडे स्पष्ट बहुमत आहे. त्यामुळे सध्या तरी जगदीप धनखड सेफ आहेत असं म्हणता येतं. पण विरोधक राष्ट्रपतींना हटवू शकले नाही तरी ते भाजप आणि एनडीए सरकारला एक मेसेज देऊ पाहतायत. विरोधी इंडिया आघाडी सरकारला सतत धारेवर धरत राहील हाच मेसेज देण्याचा त्यांचा प्रयत्न असेल. सभापती धनखड नियमांचा हवाला देऊन सातत्याने राज्यसभेतील विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह विरोधी बाकांवरील सदस्यांना बोलू देत नाहीत असा आरोप त्यांच्यावर सातत्यानं होत आलाय.
सुप्रीम कोर्टात वकिली केल्यानं आणि संविधानाची जाण असल्यानं धनखड प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीत हस्तक्षेप करत असतात. त्यामुळे विरोधी खासदारांना त्यांचा मुद्दा सुद्धा मांडता येत नाही असा धनखड यांच्यावर आरोप आहे. तृणमूल काँग्रेसचे डेरेक ओब्रायन यांच्याशी तर धनखड यांचे सातत्यानं वाद होत असतात. डेरेक ओब्रायन यांना कित्येक वेळा त्यांनी सभागृहाबाहेर काढलंय. त्यामुळे बंगालमध्ये ज्याप्रमाणे त्यांनी नियमांचा हवाला देऊन तृणमूल सरकारला धारेवर धरलं होतं, सभापती म्हणून देखील ते हीच गोष्ट करताना दिसून येत आहेत. याच गोष्टीमुळे आता त्यांच्यावर महाभियोग प्रक्रिया चालवण्याचा विचार विरोधक करतायत. सभापतींना हटवण्यासाठी चौदा दिवस आधी नोटीस द्यावी लागते. ती कधीही दिली जाऊ शकते, पण त्यावर मतदान मात्र सभागृहाचं सत्र सुरू असतानाच होऊ शकेल. म्हणजे उपराष्ट्रपतींना हटवण्याची नोटीस जरी आत्ता देण्यात आली तरी त्यावर हिवाळी अधिवेशनातच चर्चा होऊन प्रस्तावावर मतदान होऊ शकेल. याबाबत विरोधी पक्षांनी सभागृहाचे नेते जे पी नड्डा यांना माहिती देण्यात आल्याच्या बातम्या विविध माध्यमांनी दिल्या आहेत. त्यामुळे आता खरंच उपराष्ट्रपतींच्या विरोधात असा प्रस्ताव आणला जाईल का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बाकी या विषयावरच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.